नमस्कार, मी Abhinav Thakre तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये.
तर आता आपण डॉलरचा हरभरा मंगेश राऊत यांच्या पिकअपमध्ये भरलेला आहे खचाखच. आणि आजची तारीख आहे सहा मार्च दोन हजार पंचवीस. चला यवतमाळ. तर आता आपण पोचलेलो आहोत Yavatmal Krushi Market. इथं आल्यावर सर्वात पहिले आपल्या गाडीतून आपण जे काय आणलं होतं ते सर्व उघडून त्याचा एक ढीग तयार केल्या जाते. आता गाडी लावत आहे व्यवस्थित इथं आणि नंतर त्याचा ढीग तयार होईल आपल्या मालाचा. जसं की तुम्ही पाहता, आपला ढीग आपल्याला व्यवस्थित करावा लागते, जवळजवळ आणून पूर्ण एक सारखा करून त्याच्यावर मग हे चिठ्ठी लावल्या जाते. तर अशा प्रकारे संपूर्ण गाडी खाली करण्यात आली. आमच्या गाडीतनी तिघा जणांचा माल होता, बंटी गेडाम, प्रवीण मेश्राम आणि मी. आज आपण पुन्हा एकदा यवतमाळ कृषी मार्केटमध्ये आलेलो आहोत. पण याआधी सुद्धा आपण एकदा आलो होतो, तेव्हा आपण सोयाबीन या पिकाची विक्री केली होती. ते व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर वर आय बटनवर क्लिक करून तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आज मार्केटला आल्यावर एक महत्त्वाची गोष्ट सोळंकी साहेब सांगत होते.
क्या?
मला म्हणाले, तुमचा व्हिडिओ व्हायरल झाला बाबू, पंचावन्न हजार लोकांना पाहिला
क्या बात कर रहे हैं?
आणि सगळ्यात जास्त चर्चा अंडा राईसची आहे. मग मी पण म्हणलं, या व्हिडिओत मी अंडा राईस खात नाही, कुल्फी एक खातो बा.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
हे काकाजी इथे समोर उभे होते म्हणून मी म्हणलं होतं, आता आलो याच्यापाशी कुल्फी खाले. आता काय म्हणते, दहा वाली वीस वाली, पाच वाली तर बंदच झाली बाबा.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये?
तर मग काय, गरिबी हटाव इज्जत बचाव, दहा वाली घ्यायचं काम पडलं पाणी लावून.
अबे साले, तभी से मेरा मत माफ करना, गुस्से में इधर उधर निकल गया.
काकाजीनं एक कांडी टाकली, गर गर फिरवलं आणि मस्त दिली कुल्फी. अर्धा घंटा चुरपत चुरपत कुल्फी खाल्ल्यावर मी
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता
असंच टाइमपास करत करत दोन वाजले तरी व्यापारी लोक काही यायला तयार नाही आणि आमच्या डॉलरच्या हरभऱ्याची विक्री होण्यासाठी खूप टाइम लागत होता, त्यामुळं असंच टाइमपास चालू होता. तर प्रकाश गारसे यांचा आम्ही तीळ पाहिला. व्यापाऱ्यांनी सर्वात पहिले तुरीची खरेदी केली आणि संतोष पोते यांची तूर सहा हजार सहाशे पंच्याहत्तर एवढ्या भावानं घेतली.
हूं। पैसा ही पैसा होगा।
आणि आता जसं की तुम्ही पाहताय सोयाबीनची सुद्धा खरेदी झाली. पहिले तूर, नंतर सोयाबीन, नंतर आता हरभरा.
चलिए शुरू करते हैं।
पाच पचास पचपन पंच्याण्णव चारशे पाच दस पंधरा पचास पचपन सत्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर नव्वद पंच्याण्णव पाच सौ पाच पच्चीस तीस पचास पचपन पाच सौ पचपन एक पचपन दो पचपन.
पंच्याऐंशी पचास
पंच्याऐंशी पचास पचपन पचपन पंच्याऐंशी पचपन पचपन एक पचपन दो पचपन पचपन एक पचपन दो.
बोली में वो वीडियो वाला था ना ये लड़का बनाऊंगा
बोला ना सर थोडा. सहाशे करणार म्हणा, होत नाही का?
पंचावन्न ते पहिले जास्त सांगून दिले.
बड़ा हरामी हो बेटा।
तर एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे या काकाजीले आपला हरभरा खूप आवडला होता, त्यामुळे यांनी दहा किलो एक्स्ट्रा मागितला होता आणि हे त्यांच्या घरी उकडून खाले, एक्स वाय झेड काहीतरी करायला घेऊन चालले रे बा खाले.
क्या क्या बात कर रहे हैं?
नेला तर नेला राजा हो, माझ्या तीनशे ग्रॅम जास्त नेला.
तरीका है भीख मांगने का?
Yavatmal Krushi Market शेवटचा टप्पा म्हणजे व्यापाऱ्याचे लोक येऊन त्याच्या पोत्यातनी आपला माल भरून घेते आणि नंतर एक जण येऊन आपल्याला दुसरी चिठ्ठी देते.
चला आता हे दोन्ही चिठ्ठ्या घेऊन आपल्याला सोळंकी साहेबाकडे जावं लागते पैसे मागायले. आणि आता जे तुम्ही हे पाहत आहे भाजीपाला कापून आहे ते टमाटे गिमाटे, हे उशीर झालेल्या शेतकऱ्यांसाठी दलालांकडून झालेली खिचडीची मदत होय. तर आपल्याला निघाले इथून कमीत कमी साडेआठ टाइम झाला होता.
ए, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
पुन्हा डबल अंडा राईस खाली याचं काम पडलं, पण यावेळेस आपण नाही खाल्ली, यावेळेस ड्रायव्हर वगैरे यांनी खाल्ली, आपण फक्त पाहिले.
No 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 I am telling.
जिंदगी बेकार. पाणी नाही रे, नाही रे ते नको. तर रात्रीचे अकरा वाजले, आम्हाला घरी आले.
या व्हिडिओमधील कोणतीही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि सर्वात पहिले पाहण्यासाठी बेल आयकॉन ऑलवर सेट करा. धन्यवाद.
आता तुम्हाला वाटत असन हे मंगेश भाऊ इथं काय करत आहे. चला तर मग तुम्हाला सांगतो पुढं या व्हिडिओमध्ये.
चलिए शुरू करते हैं.
नमस्कार मंडळी, मी Abhinav Thakre तुमचं स्वागत करतो आपल्या पहिल्या मिनी ब्लॉगमध्ये. आज सहा मार्च दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणार आहोत यवतमाळ कृषी मार्केटला आपला डॉलरचा हरभरा विकण्यासाठी. तर हा पिकअप आमच्या गावातील मंगेश उर्फ शत्रुघ्न राऊत यांचा आहे. तुमचे कोणतेही भाडे असेल तर या नंबरवर फोन लावू शकता तुम्ही. चला मग आता जाऊया यवतमाळ मंगेश भाऊच्या पिकअपमध्ये बसून. तर इथं यवतमाळ कृषी मार्केटमध्ये आल्यावर सर्वात पहिले आपल्या गाडीतून हरभरा खाली सांडवल्या जाते. नंतर त्याचा ढीग एका जागी केल्यावर व्यापारी लोक येऊन त्याची बोली लावतात आणि माल हर्रास होते. माल हर्रास झाल्यावर त्या दलालाचा एक माणूस येऊन चिठ्ठी लिहून देते. त्या चिठ्ठीवर मालाचा भाव किती लागला आणि किती क्विंटल झाला हे लिहून राहत असते. नंतर हे दोन्ही चिठ्ठ्या घेऊन दलालाकडे जावं लागते. त्यानं मग गुणाकार करून आपल्याला पैसे देतात. पण ते पैसे देण्याच्या आधी हमाली आणि आडत कापून घेतात. मग आपले पैसे घेतले की जायचं घरी. तर तुम्हाला हा पहिला मिनी ब्लॉग कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.